नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच आज झालेल्या ग्रामसेवक पदासाठी जो पेसा क्षेत्रामधील ही परीक्षा सुरू झालेली आहे, तर या परीक्षेमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणती मेंढीची जात नाही? तर ऑप्शन क्रमांक एक, भदावरी ही मेंढीची जात नाही. प्रश्न क्रमांक दुसरा, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, पंचायती राज संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळणार या घटकाशी त्र्याहत्तरवी ही घटना दुरुस्ती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतामध्ये किती कृषी हवामान झोन आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, भारतामध्ये एकूण पंधरा कृषी हवामान झोन आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, आपत्ती व्यवस्थापन कायदा हा कधी बनवण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार पाचमध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा हा बनवण्यात आला. प्रश्न क्रमांक पाचवा, केंद्रीय कापूस संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, नागपूर या शहरामध्ये केंद्रीय कापूस संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक सहावा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कुदळ या अवजाराचा वापर हा खोदकाम करण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक सातवा, भारत हा जगातील सर्वात मोठा टिंबटिंब उत्पादक आहे. तर ऑप्शन ऑप्शन क्रमांक एक, भारत हा ताग उत्पादनामध्ये जगातील सर्वात मोठा उत्पादक देश आहे. प्रश्न क्रमांक आठवा, ट्रिटिकल हे कोणत्या दोन वनस्पतीचे क्रॉस आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, गहू आणि राई याचे ट्रिटिकल हे दोन वनस्पतीचे क्रॉस आहे. प्रश्न क्रमांक नऊ, उत्तर प्रदेशामध्ये कुंभमेळावा हा उत्सव कोणत्या नद्याच्या संगमावर साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक, गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती या नद्याच्या संगमावर उत्तर प्रदेशामध्ये कुंभमेळावा हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणता भारताचा पहिला शंभर टक्के सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे?
तर ऑप्शन क्रमांक एक, लक्षद्वीप हा भारताचा पहिला शंभर टक्के सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, सर्टिफाईड सीड्सचा टॅग कलर कोणता असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, सर्टिफाईड सीड्सचा टॅग कलर हा निळा असतो. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता मूलद्रव्याचा प्रकार नाही? तर ऑप्शन क्रमांक चार, वायू हा मूलद्रव्याचा प्रकार नाही. प्रश्न क्रमांक तेरा, उज्ज्वला ही योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार सोळामध्ये उज्ज्वला ही योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक चौदा, सत्यशोधक समाजाची स्थापना पुढीलपैकी केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक एक, सन अठराशे बहात्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. तर ही स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. प्रश्न क्रमांक पंधरा, पोमोलॉजी हे कशाच्या संदर्भात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, पोमोलॉजी हे फळे यांच्या संदर्भात आहे. प्रश्न क्रमांक सोळा, I T act सहासष्ट फ हे कलम पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, सायबर दहशतवाद यांच्याशी I T act सहासष्ट फ हे कलम संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारताने किती टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट जिंकलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, भारताने दोन वेळा टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट हे जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारतांना सर्वाधिक सीमा ही कोणत्या देशाची लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, भारतांना बांगलादेश या देशाची सीमा ही सर्वाधिक लागून आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय आहे? तर पहा ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. तर पहा घनकचरा व्यवस्थापन म्हणजे कचरा वर्गीकरण, कचरा नष्ट करणे आणि कचरा गोळा करणे हे घनकचऱ्याचे व्यवस्थापन आहे. प्रश्न क्रमांक वीस, एम एस वर्डमध्ये कंट्रोल प्लस डब्ल्यूचा वापर हा टिंबटिंब केला जातो. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, वर्तमान विंडो बंद करण्यासाठी एम एस वर्डमध्ये कंट्रोल प्लस डब्ल्यूचा वापर हा केला जातो.
प्रश्न क्रमांक एकवीस, पालघर या जिल्ह्याचे लोकसभा खासदार पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन राजेंद्र गावित हे पालघर या जिल्ह्याचे लोकसभा खासदार आहेत. प्रश्न क्रमांक बावीस, भारतामध्ये पशुगणची जनगणना ही दर किती वर्षांनी केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, दर पाच वर्षांनी भारतामध्ये पशुगणची जनगणना ही केली जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, नाफेड या नावाने राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन, एक मे एकोणीसशे बासष्टमध्ये महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था ही अंमलात आली. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणत्या घटकामुळे मातीचा रंग काळा होतो? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, ह्युमस या घटकामुळे मातीचा रंग हा काळा होतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था ही कधी स्थापन करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक दोन, सन एकोणीसशे सव्वीसमध्ये अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था ही स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पंचायत राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पुढील वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर पहा, मी काहीही चुकी केली नव्हती तरी तो माझ्यावर रागावला. तर या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक सी, संयुक्त वाक्य हे वरील वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बागेत रंगीबेरंगी फुले उमलली होती या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, बागेत रंगीबेरंगी फुले उमलली होती या वाक्यातील विशेषण हे रंगीबेरंगी आहे. प्रश्न क्रमांक तीस, डांगी ब्रीड हे मूळचे टिंबटिंब या राज्यातील आहे. तर ऑप्शन क्रमांक चार पहा, डांगी ब्रीड हे मूळचे महाराष्ट्र या राज्याचे आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, धारवाड येथील कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला भारतातील पहिला रंगीत कापसाचा वाण टिंबटिंब आहे. तर ऑप्शन क्रमांक एक, धारवाड येथील कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला भारतातील पहिला रंगीत कापसाचा वाण हा D D C C one असा आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीस, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम पातळीवरील वार्षिक आराखड्यात समाविष्ट करावयाच्या कामाची निवड ही कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, ग्रामसभा यांच्यामार्फत कामाची निवड ही केली जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणते खत हे नैसर्गिक आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कंपोस्ट हे खत नैसर्गिक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, मुळा, गाजर, रताळी व बीट ही त्या वनस्पतीची टिंबटिंब आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, मुळा, गाजर, बीट आणि रताळी ही त्या वनस्पतीची भूमिगत खोडे आहेत.